नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. नांदुरा पोलिसांची मोठी कारवाई, अठरा लाख सत्तर हजार रुपयांचा सुगंधित तंबाखू गुटखा जप्त. दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा पोलीस ठाण्याच्या पथकाने मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे मोठी कारवाई करत महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला सुगंधित तंबाखू गुटखा जप्त करण्यात आला. या कारवाईत तब्बल अठरा लाख सत्तर हजार ऐंशी रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून गुजरात राज्यातील एका चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस अधिकारी व अंमलदार हे श्री गणेश स्थापना बंदोबस्तात कार्यरत असताना सायंकाळी सुमारे सात वाजता त्यांना गुप्त माहिती मिळाली की मलकापूरहून नांदुराकडे येणाऱ्या लालसर रंगाच्या आयशर वाहनात क्रमांक जी जे शून्य एक के टी आठ चार चार शून्य प्रतिबंधित गुटखा वाहून नेला जात आहे. त्यानुसार मोठी हनुमान मूर्तीसमोर नाकाबंदी करून वाहन रोखण्यात आले. चालक कमलोद्दीन शेख कमलुद्दीन शेख, राहणार अहमदाबाद, गुजरात याच्याकडे चौकशी केली असता त्याने टाळाटाळीची उत्तरे दिली. वाहनाची तपासणी केली असता त्यात पांढऱ्या पोत्यांमध्ये मोठ्या प्रमाणात सुगंधित तंबाखूचे पाऊच आढळले. याबाबत अन्न व औषध प्रशासन विभागास लेखी पत्र पाठविण्यात आले. त्यानुसार दुसऱ्या दिवशी म्हणजे ऑगस्ट अठ्ठावीस रोजी अन्न सुरक्षा अधिकारी गुलाबसिंग वसावे यांनी दोन पंचांच्या उपस्थितीत तपासणी केली असता वाहनामध्ये एकशे बावीस लहान पोती, प्रत्येक पोत्यात अकरा पाऊच, एकूण तेराशे बेचाळीस पाऊच, पाच मोठी पोती, प्रत्येकी सहा लहान कट्टे, प्रत्येक कट्ट्यात अकरा पाऊच, असे एकूण तीनशे तीस पाऊच. अशा प्रकारे एकूण सोळाशे बहात्तर पाऊच सुगंधित तंबाखू, इगल हुक्का शिशा तंबाखू आढळून आले. प्रति पाऊच किंमत सहाशे चाळीस रुपये असल्याने एकूण किंमत दहा लाख सत्तर हजार ऐंशी रुपये इतकी झाली. तसेच वाहतुकीसाठी वापरलेले आयशर वाहन किंमत आठ लाख रुपये धरून एकूण मुद्देमाल अठरा लाख सत्तर हजार ऐंशी रुपये एवढा झाला. या प्रकरणी अन्नसुरक्षा अधिकारी गुलाबसिंग वसावे यांच्या फिर्यादीवरून नांदुरा पोलीस ठाण्यात आरोपी कमलोद्दीन शेख कमलुद्दीन शेख, राहणार अहमदाबाद, गुजरात याच्याविरुद्ध गुन्हा क्रमांक चारशे छत्तीस छेद दोन हजार पंचवीस दाखल करण्यात आला आहे. त्याच्यावर भारतीय दंड संहितेतील कलम दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंचाहत्तर, एकशे तेवीस बी एन एस तसेच अन्न व सुरक्षा मानके कायदा दोन हजार सहा मधील कलम सव्वीस दोन I I V, सत्तावीस तीन डी ई.
तीन एक Z Z I V अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक महादेव धंदरे हे करीत आहेत. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री श्रेणिक लोढा, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री आनंद महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली, पोलीस निरीक्षक श्री जयवंत सातव यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक विनीत घाटोळ, कैलास सुरडकर, रवी सावळे, संदीप डाबेराव, राहुल ससाने, विनायक मानकर या पथकाने केली आहे.